सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रस मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. एकवीसवी ज्युनियर राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धा दिग्रस येथे संपन्न. राज्यातील चारशे पंचवीस स्पर्धकांनी घेतला सहभाग. Maharashtra Archery Association, Yavatmal District Archery Association व लक्षवेध धनुर्विद्या क्रीडा अकादमी दिग्रस यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त एकवीसवी ज्युनियर राज्यस्तरीय धनुर धनुर्विद्या स्पर्धा दोन हजार पंचवीस दिग्रस येथे एकोणीस ते बावीस जानेवारी रोजी संपन्न झाल्या. तालुका क्रीडा संकुल दिग्रस येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत दोनशे दोनशे सहासष्ट युवकांनी व एकशे एकोणसाठ युवतींनी सहभाग नोंदविला. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामधून स्पर्धक दिग्रसला आले असल्याचे सुरेंद्र राठोड यांनी यावेळी सांगितले.
स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज एकवीसवी राज्यस्तरीय ज्युनियर स्पर्धेचे आयोजन आपल्या या दिग्रस शहरामध्ये आयोजन करण्यात आले होते. त्याकरिता आपले जिल्ह्याचे अ, पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या संकल्प संकल्पनेतून जे क्रीडा संकुलन आहे ते धनुर्विद्यास पार पडली आणि त्यानंतर आपल्या अं, आपल्या म, जे धनुर्विद्या धनुर्विद्या संघटनेचे जे सचिव अं, प्रमोदजी चांदूरकर सर यांच्या मार्गदर्शनात आणि अ, अध्यक्ष अ, प्रशांतजी देशपांडे सर यांच्या मार्गदर्शनात ही धनुर्विद्येची अ, स्पर्धा आपल्या दिग्रस या शहरामध्ये संपन्न झाली. आपल्या या दिग्रस शहरामध्ये अ, प्रथमच राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेमध्ये छत्तीस जिल्ह्यातून खेळाडू इथे सहभाग नोंदवला आहे. त्या सहभाग चारशे ऐंशी ऐंशी खेळाडू आपल्या दिग्रस शहरामध्ये अ, स्पर्धेकरिता आले आहे.
नमस्कार, मी वृषाली बालाजी जोगदंड, नांदेड जिल्हा आर्चरी असोसिएशनची सेक्रेटरी आहे. या ठिकाणी जी राज्यस्तरीय स्पर्धा माननीय बाळासाहेब अ, ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पार पडत आहे, त्याच्यासाठी अ, खेळाडूंसाठी इथला जो वातावरण आहे तो एकदम पोषक होता आणि सुरेंद्र राठोड सरांनी खूप उत्तम असं आयोजन केलेलं आहे. अ, तर मी यवतमाळ अ, धनु धनुर्विद्या संघटनाचे सचिव अमर जाधव यांचंही अभिनंदन करते. यांनी उत्कृष्टरित्या रित्या खेळाडूंची राहायची व्यवस्था केली, त्या उत्तम ग्राउंड असा अवेलेबल केलं. तर सुरेंद्र राठोड सर आणि अमर जाधव सर यांचे दोघांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते. धन्यवाद.
मानव मानव.
नमस्कार, मी अमर जाधव, सचिव, यवतमाळ जिल्हा धनुर्विद्या संघटना. अ, इथं ज्या ज- राज्यस्तरीय ज्युनियर धनुर्विद्या स्पर्धा अ, महाराष्ट्र धनुर्विद्या संघटना, यवतमाळ जिल्हा धनुर्विद्या संघटना व लक्षवेध क्रीडा अकादमीतर्फे आयोजित केल्या होत्या. त्यासाठी महाराष्ट्रातील जवळपास साडेचारशे खेळाडूंनी सहभाग नोंदविला. उत्कृष्टरित्या स्पर्धेचे खूप चांगले आयोजन झाले. त्यासाठी अ, सर्व अ, दिग्रसचे धनुर्विद्या अ, पालकवर्ग तसेच महाराष्ट्रातील सर्व पालक लोक यांनी खूप चांगला प्रतिसाद स्पर्धेला दिला. अ, या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच राष्ट्रीय स्पर्धेकरिता आम्ही अ, निवड स्पर्धेचे सुद्धा आयोजन केले आहे. ती सुरुवात आपल्या दिग्रसमधून झालेली आहे. अ, तरी मी सर्व खेळाडू आणि पालक अ, वर्गांचे खूप खूप अ, अभ- अ, अभिनंदन करतो. तसेच अ, य- जे ऑर्गनायझेशन कमिटीचे श्री सुरेंद्र राठोड यांनी उत्कृष्टरित्या हे सगळं स्पर्धेचं आयोजन केलं आणि राहायची, जेवणाची खूप चांगली व्यवस्था आम्ही असोसिएशनतर्फे केलेली आहे. अ, धन्यवाद.
सर सर या अशा प्रकारच्या स्पर्धा दिग्रसमध्ये पहिल्यांदाच होत आहे आणि जी तुम्ही नव निवड प्रक्रिया सांगितली, ही निवड प्रक्रिया कशी होईल ते सांगा.
अ, ह्या जी अ, या प्रकारच्या ज्या निवड चाचणीच्या ज्या स्पर्धा ह्या पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेल्या आहे. यामधून आपण रँकिंग आणि एलिमिनेशनमधून चार मुलं आणि चार मुली अ, चा- चार मुली यांची निवड आपण राष्ट्रीय स्पर्धेसाठी करणार आहोत. त्यातून महाराष्ट्राचा संघ हा निवडला जाणार आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.